लाईव्ह सगळेजण फटाफट लाईव्ह रे,
फट्ट या, फट्ट या.
फटाफट लाईव्ह रे. मम्मा, एक जणाला पाच जण त्याने नंबर पाठवले.
हम्म. हम्म. तू अभ्यास कर जाय, मला अभ्यास दाखव काय काय दिला.
सांग बर.
चालू आहे.
मम्मा, त्याच्या पहिले सांगू काय?
संदीप, हाय संदीप. हाय पोरग आलो बाई सगळ्यात पहिले. जेवला का बाबू रे संदीप पोरग?
कोणतं
हा या संदीप, जेवला का तू संदीप? भाजी कशाची खाल्ली? अं, कशी आहे ग? मी मस्त आहे, मी मस्त आहे. तू सांग कसं आहे संदीप?
घे, त्यासाठी बॅग आणली.
हा, त्यासाठी बॅग आणली, थांब.
आणि घे ताली पुस्तक बी घे, घे त्या पुस्तक बी घे आणि कंपास घे, कंपास घे.
थांब थांब ना.
सगळ्यात पहिले संदीपच येतो का तुम्ही?
हा ना, नेट संपलं काय रे? अयो, नाईन्टीचा मेसेज आला मला. हो मम्मी, माझं जेवण झालं, तुझं?
संदीपच आहे.
नाही रे बाळ, मी जेवलीच नाही अजून संदीप, जेवायची आहे अजून.
आणि अभ्यास करू राहिलो आता.
हा शिवांश ना अभ्यास करते आता, याला अभ्यास द्या लागते.
तर मला मालूम आहे ना अभ्यास कुठे येतो.
हा चल घे. का बरं ग? जेवते ना आता थोड्या वेळाने जेवणार संदीप.
संदीप बाय, तू एका ताकदीत खाऊ काढू काय?
बाकीच्यांनी कमेंट करा, कोण कोण आहे लाईव्ह वरती तर कमेंट करा पटकन पटकन.
बाय मम्मा, शाळेत करू राहिलो तू एवढा अभ्यास.
हम्म.
मी एवढी लाईन कंप्लीट केली थोडी.
मामाजी सुनबाई नमस्कार. मामाजी नमस्कार. मामाजी मामाजी जेवण झालं का? लाईव्हला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. अभ्यास कर दादू, मोठा होऊन मावशी सारखं P P P S I बनायचं आहे तुला. हम्म. तो म्हणते मला आर्मी ऑफिसर बनायचं आहे म्हणते. काय माहिती आता काय बनते काय नाही. तर पंधरा दिवस झाले, पंधरा दिवस झाले शाळेत नाही गेला.
पोलीस ऑफिसर बनतो.
आता आज गेलता पंधरा दिवसातून, आज शाळेत गेला तो प पहिल्यांदा. त्याच्यात बी शाळेत दिले त्याला ठेवून आणि मला लक्षच नाही शाळेतून आणायचं. उशीर आणि उशीर झाला, शेवटी फोन आला शाळेतून, तुमच्या पोराला घेऊन जा. आहे का नाही रे बाबू? शाळेतच ठेवलं होतं मी त्याला आज.
आज शाळेत यायला उशीर कामून झाला? <laughs> विजय दादा, आज शाळेत यायला उशीर झाला जरा, एक तास उशीर झाला म्हणून तर पहा ना कोणीच नाही येऊन राहिलं. विजय दादा, विजय दादा जेवण झालं का? हो केव्हाच झालं सुनबाई, तुम्ही अजून जेवल्या नाही का? नाही ना हो मामाजी, तुम्हीच तर सगळं खाऊन घेतलं, स्वयंपाक केला आणि काहीच नाही ठेवलं. आता मला परत स्वयंपाक बनवा लागते, मग जेवणार मी. काय मामाजी, नुसतं दिवसभर खातच राहता तुम्ही, जरा कमी खात जा ना हो मामाजी.
कधी मामाजी कधी हे नाही खातो. मम्मा काय तिच्याली हे नाही आलं रे.
मामाजी मामाजी तू लिहायचं काम कर.
तू लिहायचं काम कर.
मम्मी व ये रे बाबू किसन बाळ जेवला का? किसना, किसन बाळ जेवला का? किसन बाळ मम्मी व मम्मी वच करते आता, काय माहिती बाई, मला काही समजत नाही.
आता म्हणून राहील तू की
किसना जेवला का नाही सांगणार रे बा. इंग्रजीचा पिरियड होऊन गेला, आता कोणी शिकवीन डबल लिहून शेतात. <laughs> इंग्रजीचा पिरियड होऊन गेला का, आता कोण शिकवीन बाप्पा? घे घे जा, जे झालं ते. बरं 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 विजय दादा, घेते घेते इंग्रजीचा पिरियड बी घेते. आणि किसना म्हणते हो मम्मी, संदीप पहिले येते येते म्हणते, संदीप पहिलेच येते म्हणते. हा हा म्हणते शिवांश, तेव्हा लायना भाऊ म्हणते संदीप म्हणते की संदीप ना पहिलेच येते. काय बेसन चपाती, बापरे सकाळी बेसन चपाती नको खात जाऊ रे बाबू कृष्णा, संध्याकाळचं खात जाय. आम्ही सकाळी नुसतो खात बेसन, संध्याकाळी खात असतो. दोनच टाइम जेवतो हो सुनबाई, तुम्ही नाश्ताही देत नाही मले. काय मामाजी, रोज नाश्ता करता तरी नावच नाही तुम्हाला सुनीचं, म्हणून तर मग हे आहे, म्हणून तर सुना काहून खाऊ घालत नाही सा सासरे बुवाले, काहून की सासऱ्याले ना किती खाऊ घातलं तरी नावच नाही आहे. सकाळी दणक्यात नाश्ता करता तरी म्हणता की नाश्ताच करत नाही. काय बाई, काही खरं नाही बाई हो. आता संध्याकाळचं तुम्हाला जेवणच देत नाही, थांबा, संध्याकाळी स्वयंपाकच करत नाही, नाश्ता देत ना म्हणता. रोज तर खाता नाश्ता, दणक्यात नाश्ता खाता, इडली डोसा, हा तरी म्हणता की खातच नाही. आता काय हसता, आता संध्याकाळी बघा बो बोंबलत बसा, संध्याकाळी स्वयंपाकच करत नाही संध्याकाळी. कुठे राहता तुम्ही रवी दादा? आम्ही तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला, विदर्भ. विदर्भ. बेसन नको खात जाऊ न किसना, रात्रीचं तर खाल्लं बे. <laughs> मी चाललो, मला अभ्यास आहे. का हो विजय दादा, आताच तर आले आणि चालले बी काय? अं, मम्मी पे मम्मी मी हम्म, काय मम्मी मी पेक्षा मोठी व्हिडिओ बनवला अं, शिकलो. काय व्हिडिओ बनवायला शिकलो हो का?
चांगला आहे, चांगला आहे कृष्णा. आरासो असा काय आसरोबा, हाय नमस्कार. झालंय का जेवण? लाईव्हला लाईक करा पटकन. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. पोराने पैसे मागून घेईन अन चिकन खाल्ले खायले जाईन. हा, पोराजवळचे सगळे पैसे घेऊन घेतो मी माझ्या नवऱ्याजवळचे, आणि तुम्हाला रुपया बी नाही द्यायला लावत. सांग, थांबा फक्त. कसे मागता, चोरून चोरून मागता ना पैसे. थांबा थांबा. तो व्हिडिओ खूप व्हायरल होणार माझा. खरंच का? पाहते ना मी कृष्णा मग. ओय विजय मामा, थांब की जरा, कशाला नांदखुडा करताय? ते विजय मामा नांदखुडाच करायला येतात फक्त. तेल्हारा कुठं राहता तुम्ही? कोण्या गावचे हो रवी दादा? तेल्हारा बस स्टँड रोड दुकान आहे माझं कपड्याचं, बस स्टँड रोडला तेल्हाऱ्यामध्येच राहते मी. अकोलामध्ये. हो का? अकोलामध्ये कुठं हो रवी दादा? वैभव दादा नमस्कार. वैभव दादा स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. आले तर सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. मलकापूर, हा अकोल्याच्या पुढं आहे की तुम्ही बा मलकापूरमध्ये. पोराने सा पोराने सांगू काय? सांगा ना, काही पण सांगितलं तर काहीच होणार नाही. सांगा सांगा सांगा. आता मी नक्की सक्सेस होणार.
मामा,
हो, होत होत कृष्णा, मी कधीतरी अवश्य भेट देईल.
हा कंपास देवा.
मग मी नक्की येणार आहे बापा संदीप.
मामा, कंपास दे ना.
कोणीच येत नाही, फक्त म्हणतेच सगळेजण, कोणीच येत नाही. मी तर वाट पाहते पण कोणीच येत नाही. ये संदीप, नक्की ये. मस्त जेवण करून ठेवतो तू यासाठी. नक्की ये माझ्या घरी. अकोलामध्ये आहे. हो हो, अकोलामध्येच आहे ना हो रवी दादा. आहे आहे. लाईक करा पटकन. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ एडिटिंग मधलं बा बारीक बारीक समजून घ्या लागते. हम्म दुकान कुठे आहे तुमचे? येऊ आम्ही. तेल्हाऱ्याला आहे, bus stand road, direct bus stand जवळ. आपलं बस स्टँड आहे ना तेल्हाऱ्याचं, बस त्याच लाईनिंगला आहे माझं दुकान बस स्टँडच्या. शिवांश कलेक्शन म्हणून. दिसायला भारी आहे तुम्ही. धन्यवाद ओमकार दादा. अरुण दादा नमस्ते. अरुण दादा, जेवण झालं का? अरुण दादा स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. खूप डोके खराब होते पूर्ण बापा. एडिटिंग ना लय एडिटिंगचं डोकं खराब होते. त्या एडिटिंगनं ना एक व्हिडिओ बनवायले ना कमीत कमी दोन दोन तास लागते ते एक व्हिडिओ एडिट करायसाठी. म्हणून मी ना डोकं होत नाही एडिटिंगसाठी, लय डोकं उठते. एकच व्हिडिओ बनवा, एक व्हिडिओ जर टाकायचा असला एका दिवसाला तर त्याच्यातच डोकं खावं लागतंय. होय, जेवण केलं आहे. हो का अरुण दादा? Okay okay.
हा बरोबर. हम्म, मी लय करून पाहिलं पण काय अ, एकदम म्हणजे एक एक दोन दोन तास लागत होते ते एडिटिंग करायला. लय डोकं पागल होत होतं माया. सस्तेमध्ये देता का? हा, जसे सस्तेमध्येच आहेत. हा, शे साहिल बाबू घरी जाऊन म्हण ना, तुझ्या आईला बहिणीला जाऊन म्हण की इथं म्हणल्यापेक्षा इथून I love you म्हणून काय सिद्ध करू शकतं रे तू? I love you म्हटलं म्हणजे झालं का? जेवण झालं का? नाही ग सुजाता, तुझं झालं का जेवण? लाईक करा रे बा पटकन. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. माझं पण तेच आहे, खूप चिडचिड होते. हा ना, एवढी चिडचिड होते की मी शेवटी व्हिडिओ एडिट करायचं फेकून देते, जाऊ दे म्हणते, बनवायला परवडत नाही, सारं डोकं खराब होऊन जाते, म्हणून बनवत नाही. म्हणूनच कधी कधी घरोघरी अंबानी अंबानी असा आवाज येतो, बस स्टॉप जवळ आहे म्हणून. <laughs> हा बरोबर आहे संदीप, बरोबर आहे. एक खेप याचं लग लागन त्याला नक्की या मामाजी, एक खेप कायले या ना बाप्पा, काऊन ना य या या. तुमच्या सून तुमच्या सुनीच्या घरी नाही असाल तर मग कोणाच्या घरी असाल? कसलं दुकान आहे तुमचं? ते कपड्याचं आहे हो. अरुण दादा माझं जेवण झालंय हो का सुजाता? एक अधुरी प्रेम कहाणी मा ओ my बोल ना ओ my, जेवण झालं का ओ my? मी येत आहे पंचवीसला तेल्हारा लग्न आहे. या मग नक्की आकाश दादा. तेल्हाऱ्याला कुठं लग्न आहे? दुकानात ये जा, घरी ये जा माझ्या आकाश दादा. दुकान तुम्हाला तुमच्या जवळ नंबर आहे, फोन कर जा आकाश दादा. कृष्णा तू डोकं शर्मिलावर खपव, आगस त्रास घेत जाऊ नको बाबू. <laughs> लोकेश दादा जेवण झालं का? लोकेश दादा, आकाश दादा जेवले का? आणि तुम्ही कुठे राहते? तेल्हाऱ्याला राहते हो. तुम्ही बोलून बोलून थकत नाही का तुम्ही? नाही रवी दादा, माझा भाषेचं स्वागत करायचं आहे, तुम्ही सांगा कसं करू? कशाचं स्वागत करायचं आहे हो माय सुजाता? लाईक करा. एक्क्याण्णव जण आहेत वरती, एक्क्याण्णव जण काय नुसते माझे तोंडच पाहता का? लाईक करत जा ना, स्क्रीनला डबल टच करत जा, लाईक होऊन जाते. अयो काय फुटलं हो माय, मी किती चकरी.
तो पूर्ण
कोणाचं तरी ट्यूब फुटलं गाडीचं. सुमित दादा हाय, जेवण झाले आमचे. हो का लोकेश दादा? एकच लक्ष शर्मिलाचा पक्ष. अरे बापरे ताई, मला एवढं नाही माहिती कुठं आहे, पण तेल्हारामध्येच आहे. मग नक्की कॉल कर जा, तुम्ही आले ना आकाश दादा नक्की कॉल कर जा, पण वेळात वेळ काढून ये, भेटायला ये जा बरं का. इथं एकमेकांची पोल खोलू नका रे बाबा. नो नाही ना मामाजी. हम्म, हाय हाय, लई छान दिसतं ग. धन्यवाद अंकिता, अंकित अंकित धन्यवाद धन्यवाद. तिळगी तीळ घ्या बीड घ्या, तीळ घ्या नाही तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हो सौरभ भाऊ. जय भीम सतीश दादा, जय भीम जय भीम. लाईक करा सगळ्यांनी, ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा. चॅनलला जे नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करा. एकशे सतरा जण आहे, वरतून पाहू नका टकमक डोळ्यानं, फक्त लाईक करायला शिकत जा आणि कमेंट करायला पण शिकत जा. टकमक नका पाहत जाऊ डोळ्यांनी.
मक डोळ्यात बघू नको. काय भाशी भाषेचं स्वागत करायचं आहे तर मला बोलव देशमुख मावशी, गजरा घेऊन येतो. हो का? हो ताई, पक्का. हा पक्का या, पक्का या, वाट पाहते तुमची. आकाश दादा नक्की या. हजबंड काय करतात? गेले घरी गेले. हो रवी दादा घरी गेले ते. अकोलावाले भाऊ नाही आले का? अकोलावाले भाऊ आले पण ते गेले, हम्म, घरी गेले ते, काम आहे त्यांना. लोकेश दादा आले आले आले.
माझ्या सायकल आहे ना हो.
हाय मावशी. अंकित हाय हाय मावशी. अंकित हाय. लाईव्ह का लेट चालू केलं की ताई? ओ my Jayashree ताई, काम होतं थोडं म्हणून लाईव्ह लेट केली. मला घ्यायचीच नव्हती पण म्हटलं घ्या थोडा वेळ आता. प्रतीक दादा ताई नमस्कार. डोळ्यांनाही सुख घ्यायचं फक्त. काय डोळ्यांनाही सुख घ्यायचं फक्त. कस काय हो माय. एकशे सव्वीस जण आहे वरती, लाईक करा. हाय जयश्री, कशी आहे तू? संदीप म्हणजे येतो सुनबाई, तुमची सासू बोलावून राहिली. आता माय मामाजी कायले बोलावते आता सासू? बस कर नाव माय म्हणा.
सुतळी बॉम्ब नाही फुटला, गाडी फुटली.
सासूबाईले म्हणा आता नको बोलू ना.
अ मम्मा, सुतळी बॉम्ब नाही, गाडी फुटली.
हा ना, टायर फुटला. You are very beautiful. धन्यवाद राजेश दादा. एकशे पाच जण आहे, सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा.
ताई, गाडी फुटली हो.
नाही रे बाबा, माझ्या गाडीचं नाही फुटलं, माझी गाडी आहे व्यवस्थित. तुम्ही छान बोलत आहे, धन्यवाद रविदा. जयश्री हाय. संदीप संदीप ठाकरे, मी काय मावशी दिसत आहे का तुम्हाला?
सुतळी बॉम्ब फोडला गाडीवर.
अजय दादा हाय, नमस्कार अजय दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
फोडला सुतळी बॉम्ब गाडीवर.
जेवण वगैरे झालं का तुमचं? बाकीच्यांनी एकशे चोवीस जण आहे वरती, तर लाईव्हला लाईक करा, पाहू नका फक्त. नेत्रा हाय, लय भारी व्हिडिओ बनवती नेत्रा, मी पाहिले, खूप छान व्हिडिओ बनवती ग नेत्रा तू. नेत्रा जेवण झालं का नेत्रा?
लेकरांक फोडला तो ती लेकरा दिसला मला हत्ती होता ना.
चहा प्याय चहा प्यायला बोलवते. अच्छा बरं बरं बरं, प्या प्या मामाजी, चहा पिऊन घ्या पहिले. हनुमान दादा हाय. हिरवी तूर असते ना, त्याच्या शेंगा त्या जमा करून ठेवसाल, मी येऊ घेऊन जाणार नागपूरला. बरं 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 बरं, या ना, मी जमा करून मग त्या वाढतील ना हो आकाश दादा शेंगा. आणि हा तुम्हाला तूर देते ना मी, लागत असल ना आकाश दादा तुम्हाला घुगरीसाठी तूर देणार आहे. नमस्कार हो माय माधव दादा, नमस्कार नमस्कार. माधव दादा जेवण झालं का? कुकडे हरपले होते माधव दादा. नेत्रा हो ताई तुमचं? हो हो माय नेत्रा जेवण झालं तुझं? माधव दादा नमस्कार दादा, लव you to. अरे बापरे, I am from Pakistan. बरं बरं ताई, मी आता कामात आहे, नंतर बोलतो. बरं बरं माधव दादा, थांबणार रे, काय म्हणून राहिला, अभ्यास करणं, मी फटके देईन चांगले ठेवून.
झालं का चहा पाणी?
मला अभ्यास करा म्हटलं ना.
आशिष दादा, चहा पाण्याचा टाइम नाही ना आता. आकाश भाऊ जय भीम जय श्रीताई म्हणते. गुड आफ्टरनून विजय दादा. तुम्ही तर मुलगी पण नाही दिसत, पण मावशी म्हटलं ना. हो का संदीप? यूट्यूबवर व्हिडिओ आहेत का तुमची? I D सांगा. अरे हेच I D, तुम्ही ज्याला आले ना त्याला सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईबचं ऑप्शन दिसत असेल ना रवी दादा, त्याला सबस्क्राईब करा आणि त्याच्यावर जाऊन माझे व्हिडिओ बघा. दोन तीन हजार व्हिडिओ आहेत माझे. जयश्री दादा नमस्कार. किती वजन आहे? वजन काय, वजनाचं कशाला पाहायला लागते तुम्हाला? पाकिस्तान जा मग भटकलेले तुम्ही. एकशे तीस जण आहे रे बाबा नो. लाईक करा सगळ्यांनी स्क्रीनला डबल टच करून. मला नाईन्टीचा मेसेज आलेला आहे. माझा लाईव्ह कधी बंद पडन काही सांगता येत नाही. तुमच्या साडू भाऊनं काही वैभव नेटवर्कचा मोबाईल इथं ठेवला नाही फाय जीचा. माझं नेट संपत आलं. काय चालू आहे ताई? काय नाही. दुकान तुमचं आहे का आशिष दादा? हो, माझंच दुकान आहे. अवी दादा हाय मॅम, झालं का जेवण? नाही. तुमचं झालं का अवी दादा जेवण? हो, तुम्ही मला ड्रेस पाठवून दिला नाही अजून. अवी दादा जेवले का? ड्रेस पाठवून देते ना. I love you to Lokesh भाऊ. वैभव नेटवर्क जिंदाबाद. शुभांगी ताई क्रांतिकारक जय भीम. क्रांतिकारक जय भीम. सपनाताई जेवण झालं का? कुठे आहे आशिष दादा? मी तेल्हारा दुकानात. नमस्कार जयश्रीताई. माधव दादा म्हणते हॅलो. सविता यादव नमस्कार. माय व साडूभाऊ कारभा साडूभाऊ कारभारी आहे. हम्म लय भगर.